पुलिस को आगे करती है। सरकार हमको डरती है। पुलिस को आगे करती है। अरे, सरकार हमसे डरती है। पुलिस को
बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलनाच्या सहाव्या दिवशी आदिवासी टायगर सेनेसह विविध संघटनांचा पाठिंबा. आदिवासी टायगर सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते अजय दादा गावित यांची प्रमुख उपस्थिती. विविध आदिवासी संघटनांच्या पाठिंब्यामुळे बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलनाची तीव्र दिशेकडे वाटचाल. नवापूर बेडकी सीमा तपासणी नाका येथे सद्भाव अडाणी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी व प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी कामगार यांच्यातील वाद न मिटता चिघळण्याची शक्यता व्यक्त होत असून काल कामबंद आंदोलनाचा सहावा दिवस असून काल सायंकाळी ठीक 6 वाजता आदिवासी टायगर सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते अजय दादा गावित व पदाधिकारी यांनी काल कामबंद आंदोलनास्थळी भेट देत आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत पुढील दिवसात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी आदिवासी टायगर सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते अजय दादा गावित यांनी आपल्या मनोगतात सद्भाव अडाणी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचा आडमुठ्या धोरणामुळे प्रकल्पग्रस्त 130 आदिवासी शेतकरी बांधवांच्या कुटुंबाचे नुकसान होत असून आदिवासी बांधवांच्या जमिनी शासनाने अधिग्रहण करून गोरगरीब आदिवासी शेतकरी बांधवांच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत लुबाडणूक केली आहे. ग्रामपंचायत अंतर्गत पेसा कायद्याची अंमलबजावणी न करता सद्भाव अडाणी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने लाखोंचा महसूल शासन जमा न देता उलट आदिवासी शेतकरी बांधवांना त्रास देण्याचे काम करत आहेत. सद्भाव अडाणी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या आडमुठ्या धोरणामुळे आज नवापूर बेडकी सीमा तपासणी नाक्यावर सद्भाव अडाणी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या हालचाली पोलीस प्रोटेक्शन अंतर्गत सुरू आहेत. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी बांधवांच्या कुटुंबियांवर अन्याय करीत असून पुढील दिवसात बेडकी येथे सुरू असलेले कामबंद आंदोलन तीव्र करण्याचा सूतोवाच केला आहे. आज कामबंद आंदोलनाचा सहावा दिवस असल्याने प्रचंड प्रमाणात आदिवासी प्रकल्पग्रस्त शेतकरी, गावकरी, महिला, प्रतिष्ठित नागरिक, आदिवासी टायगर सेनेचे पदाधिकारी, सद्भाव अडाणी कंपनी कामगार, 130 शेतकरी बांधवांचे परिवार, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सद्भाव अडाणी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
मिलवी लेवला वेरी तर तुमने एकता थोवा पडणारी आहे. तुमने बिरसा मुंडा, खाजा नाईक, टंट्या मामा, जयपाल सिंह मुंडा सारखी विचारधारा लीन आपणे चाला पडणार आहे मित्रो. आज जर तुम फक्त ही कर्मचारी आहे, 10, 15, 20 कर्मचारी आहे आणि 10, 15, 20 कर्मचारी को चाली रह्यो आखीन तुम बाकी लोक विचार नाही केता वेरी, आज याम दियालो है, काल तुम्हाप दियावणारो आहे. आज जर तुम सहकार्य यान केयो नाही तर हाकाल उठीन तुमने बी केडो सहकार्य केणारो ना मिले आणि तुम बी एकला पोडा. त्यानंतर यूपी, बिहार, दिल्ली, काश्मीर वाला लोकून लावीन ही कलेक्शन करा लागवणार आहे आणि दियावणार आहे मित्रो. ते त्या खातुरे आपणे होगान एकत्रित राह पडणार आहे, संघटित राह पडणार आहे. जे जे समाज नीती नियम बोलणार आहे त्या नीती नियम एकत्रित विन આપણે એને संघर्ष करा पडणार आहे. आज ग्रामपंचायत जो अधिकार आहे, आज पेसा ग्रामपंचायत, पेसा ग्रामपंचायत काय आखावे का जर आदिवासी बहुल क्षेत्र आहे, पेसा ग्रामपंचायत आहे, ती पेसा ग्रामपंचायत तुम जर होम दिल्या, जर एका कलेक्टर किंवा एसपी बी आवला आहे का मंत्री बी आवला आहे, ते ग्रामपंचायत पहिले ठराव मंजूर करा पडे, ग्रामपंचायती सहमती ला पडे, गावकऱ्या सहमती ला पडे आणि ती गावकऱ्या सहमती शिवाय तो कलेक्टर किंवा एसपी प्रवेश की ना शकतो. हा ते बेनटक्का लोक केडा जे आपो राज्य की रिया, आपो हिना मूळ मालक आहे, आपो हिना जमीनधारक आहे आणि आपो जमीने गिया आणि आपो जमीने जाईन बी आपणे नोकरी मिलीनारी. आ तिया खातुरे आदिवासी लोकून जागृत वेरा पडणार आहे मित्रो. आदिवासी लोकून जागृत वीने काय ते बी आदिवासी जे अधिकार आहे ते आपण होमजीला पडणार आहे. आणि त्यानंतर जे कलेक्शन एजंट आहे, जे कंपनी आहे बाहेर लोक आल्या, ते येऊन आपल्याला कायदा माध्यमुखी धडो हिकवा पडणार आहे. आज वर्दी पोवी आवता तुमने काय आखता का मॅनेज वी जा, मॅनेज वी जा. परंतु 12 वर्षे विगिया मला आम्ही ही ना जे वरिष्ठ लोक आहे, ग्रामपंचायती मेरा जे कार्यरत लोक आहे, ते तियाय माले की आख्यो का 12 वर्षे विगिया, 1 रुपये भी हमने ने यही कर देतलो ना मिले. आज आपको ग्रामपंचायत तुम रहता पाय पट्टी देता, घरपट्टी देता ने, आता एत आपो क्षेत्र में रिया ने, आता आपने कर कहा ना देता? आता आपने गावकऱ्यान होगान एकत्रित मित्र हो, त्यांना ठराव बी बनवा पडणार आहे आणि ठराव बनवीने आदिवासी जे अधिकार आहे किंवा ती लँड एक्विजिशन ऍक्ट आहे याप्रमाणे आपल्याने या कायदा धडो हिकवा पडणार आहे. आणि कायदा धडो हिकवीने बिरसा मुंडा, खाजा नाईक या विचारधारा की आपणे बिरसा मुंडा, खाजा नाईकू जी ताकद હતી ती ताकद बी यान देखावा पडणारी आहे. भले कलेक्टर आवे, एसपी आवे, केल्लो बी मोठो अधिकारी आवे, जर तुम्हा एकतारी तियान आपू तियान जागा देखावू आणि आदिवासी ताकद देखावू मित्र. जर तुम एकत्रित रिया, तुम जर संघटित रिया मित्रो, माई तुमने जमीन गेली आहे, गव्हर्नमेंट आपणे एकी आखलो आहे, तुम जमीन दी रिया तर आमू तुमने नोकरी देऊ, एकी त्या आखलो आहे. आम्ही आपू यान व्याज सहित आपो जमीन कर बी लिहू आणि आपू नोकरी बी लिहू. आणि जर नाही देदी, एका हातूम संविधान आहे, एका हातूम बिरसा मुंडा तीरकामटो आहे दोस्ता. पहिले कायदा की लढू, कायदा की जर जे गाठ्या नाही तर आपू हा तीरकामटो उचला बी विराजी नाही, कारण आपण जाते की आदिवासी आहे.
या खातुरे आमो ही काही भाषणबाजी केरा ना आल्ला मित्र हो, किंवा आमो आई काही इलेक्शन उभी री आखीन तुम्हा काही मते मागा ना आल्ला. आमो फक्त ही दाखा आल्ला एक आदिवासी राजो आहे आणि आदिवासी राजा हो जीवान जोजे आदिवासी जे जे अधिकार देतला आहे 244/1 कायद्यानुसार 5वी 6वी अनुसूची म्हणजेच आदिवासी टेरिटरी में आदिवासी हो राजो आहे. जर एका चळवा बी पान तोडूला वेरी ते पहिले आदिवासींना विचारा पडे, ओ अधिकार आपणे देदलो आहे. आता बेन टक्का लोक केडा जे मोठे मोठे बिल्डिंग बांधले आहे, टोल नाका बांधले आहे, वसुली की रिया. आदिवासींना आज लोगो ती जमिनी कर वसूल मिललो ना मिले. आज 9 ऑगस्ट साजरो की लेदो, गव्हर्नमेंट 9 ऑगस्ट देखावी देतो म्हणजे आदिवासी विकास वियो का? काही ना. प्रत्येक ठिकाणी आदिवासी बहुल क्षेत्रात व्या डॅमू नाव जमीन गी, टोल नाका नाव जमीन गी, रोडू नाव जमीन गी, म्हणजे आदिवासी फक्त जमीन देतो री का? आणि जमीन दिन हात फक्त तो सुरतुल कामूल जाय का? ते आपणे आदिवासी मित्र ती परिस्थिती हुदरावा पडणारी आहे. जर आपण जमीन जाई री तर जमीन जाऊला नंतर त्या मोबदलो बी आपणे मिलान जोजे. आणि तो मोबदलो म्हणजे जे की जर एगो फ्लॅट बेन बेन 3-3 करोड रुपया जर मुंबई मिले ते की आदिवासी ही जी भूमी आहे ही माता आहे आणि माता बी तेंडो आमने कर मिलान जोजे. बाकी आपो क्षेत्राम आदिवासी क्षेत्राम जर की टक्केवारी लीन सौदेबाजी केणारा आवता वेरी तियान बी आपणे तिया धडो हिकवा पडणार आहे. चल निगी जो ही लोगो की आखा पडणार आहे मित्रो, अन्यथा आदिवासी न्याय ना मिळणारो आणि आदिवासी न्याय के की मिलान जोजे तिया खातूर आमू ही तुम्हापर्यंत आला. तुमो हमने नी संधी दे दी, तुमो बेन गोठ्या उनाईले द्या मित्र हो, तुमो एकटा देखावा. आमो बाकी आदिवासी समाजू हितू खातुरे आदिवासी समाजू एकत्रित कीन आमा जो आदिवासी समाज ही न्याय मागा खातूर बोटलो आहे अनेक दिवसापासून ते त्या न्याय मिळविदा खातूर आमू नक्कीच आहे आदिवासी टायगर सेना ATS ही जो संघटना आहे सामाजिक संघटन, या संघटना माध्यमाके आम्हा तुमने जाहीर पाठिंबो आहे. आणि तुम केंडी बी वेले आखा तुम आमने ने 24 तासों में केंडी वेले भी उपलब्ध भी हूँ तुमा हितू खातुरे. ओतो जाखीर मा बेन शब्द संपवू. माना अजय गावित आहे, माय गुजर भवाली आहे, आदिवासी टायगर सेना पदाधिकारी आहे मित्र हो. तुम एनीवे एनी टाइम केंडी भी वेले आखा त्या टाइमला आमू तुमने न्याय मिळविदा खातूर आवू हूँ लीगली भी आणि त्यानंतर आंदोलन कीन भी आमू तुमने न्याय मिळवी दी हूँ. आणि मित्र हो राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या 4 राज्यामध्ये संघटन चालवत आमू. आज चैतरभाई वसावा आज वेयोज वेरी तुम त्या व्हिडिओ वेता वेरी ओ व्यक्ती डेडियापाडा आमदार आहे, ओ व्यक्ती भी सर्वसामान्य आरी काम केलो आहे आमू. राजकुमार रोत राजस्थान आहे, सर्वसामान्य कुटुंब आहे, जा तो आमदार की उभी राहिलो तो 500 रुपया भी त्या खिसामने आता. पण आज तियाले आमदारू नंतर डायरेक्ट लोकसभा मोकल्यो, खासदार बनव्यो. तो व्यक्ती कॅपेबल ना पण समाज कॅपेबल वियो आखीन त्याला खासदार म्हणून ती मोकल्यो. तो व्यक्ती मालोता ठेको जोजे होतो रस्ता में टक्केवारी जोजे हे की ना आखतो. तो व्यक्ती आज काय आखिर मालूम आहे का? मा समाजू जमीन आहे ती वाचाया जोजे, मा समाजी हितू जे कायदा आहे ते वाचाया जोजे, मा समाजू खातूर जे नीती नियम बनला आहे ते टिकीरान जोजे. त्या खातूर संविधान रक्षण केरा खातूर आदिवासी रक्षण केरा खातूर लोकसभा गेलो आहे मित्रो.
आणि जर आदिवासी एकता रीत मित्र हो, ही बी आदिवासी एकता जर री तर खरोखर आदिवासी हितू खातूर काही ते बी नीती नियम बोनी आदिवासी जमीन आहे किंवा आदिवासी जो न्याय आहे तो मिळणार आहे. होतोच मैं आखू आणि मा वाणील विराम देऊ. जोहार, जय आदिवासी. जोहार, जय आदिवासी. आज आदिवासी टायगर सेना ATS संघटनच्या माध्यमातून आज आम्ही बेडकी चेकपोस्टला समर्थन देण्यासाठी आलो होतो, पाठिंबा दर्शवण्यासाठी आलो होतो. माझे आदिवासी बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून आंदोलनाला बसलेले आहेत, परंतु इथले जे काही चेकपोस्टचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तर यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळत नाहीये. इथं आज माझे आदिवासी बांधव हे शेतकरी आहेत आणि यांनी जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना देखील इथं न्याय मिळत नाहीये. म्हणजे या देशामध्ये नाही तर या जगामध्ये आज जो आदिवासी आहे तो पहिला नागरिक म्हणून सांगितलं जातं, परंतु इथल्या स्थानिक व्यक्तीला आज न्याय मिळत नाहीये. तर हे कुठले नीती नियम आहेत? ज्या टायमाला इथं भूमी संपादन झाली, जमीन संपादन झाली, तर त्या टायमाला त्या म्हणजे GR असा म्हणतो की इथल्या पीडितांना न्याय मिळेल किंवा इथं नोकरी मिळेल, परंतु आजपर्यंत त्यांना नोकरी दिली गेलेली नाही आहे. आणि इथले जे काही अधिकारी आहेत, इथले जे काही कर्मचारी आहेत, यांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांची पिळवणूक होते. या ठिकाणी जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांना त्रास होतो, त्या त्रास दिला जातो आणि त्यांना इथनं काढण्याचे हे नीतिनियम या लोकांचे चालू आहेत. अदानी सारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांकडनं असे टोल नाके आहेत तर हे खरेदी करण्यात येतात आणि त्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात वसुली होते, दोन नंबरचे धंदे होतात, परंतु इथला जो स्थानिक माझा आदिवासी समाज आहे त्याला न्याय मिळत नाही आणि तोच न्याय मिळवून देण्यासाठी इथं आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आदिवासी टायगर सेना ATSच्या वतीनं आलो होतो. सर्व समाज बांधव इथं आलेले आहेत, सर्व संघटनेचे पदाधिकारी इथं आलेले आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही या चेकपोस्टच्या विरोधामध्ये, या अदानी कंपनीच्या विरोधामध्ये, सद्भाव कंपनीच्या विरोधामध्ये, RTO चेकपोस्टच्या विरोधामध्ये जन आंदोलन करणार आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये तारीख निश्चित करून आम्ही जन आंदोलन करणार आहोत, चेकपोस्ट हे बंद करणार आहोत आणि बेडकी ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून आम्ही इथं स्वतः JCB लावून इथं हायवेचं खोदकाम करू आणि त्यानंतर हा संपूर्ण हायवे बंद करू. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जोहार, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.